राम राम मंडळी, सगळ्यांना नमस्कार माझा. हर हर महादेव, ओम नम शिवाय, श्री स्वामी समर्थ. तर बघा, तर मित्रांनो, मी हा व्हिडिओ बनवते तर माझ्या दोन मुलींच्या करिअरसाठी बनवते, माझ्या दोन मुलींसाठी आणि माझ्या नवऱ्याला काहीतरी आधार होण्यासाठी, माझा आधार होण्यासाठी, हातात हा हाताला हात लावण्यासाठी. तर हा मला व्हिडिओ मला आहे म्हणजे पहिल्यापासून शौक आहे व्हिडिओ व्हिडिओ बनवायचा, पण आधीपासून मला माहीत नाही की यूट्यूबकडून आपल्याला फायदा आहे. मला आत्ता आत्ता माहीत पडलं ह्या दोन हजार पंचवीसमध्ये, नाही तर मला पहिल्यापासून नाही माहीत होतं की काहीतरी यूट्यूबकडून फायदा भेटतो. नाहीतर मी आधीच याच्या आधीच बनवली असती जेव्हा मला माहीत पडलं असतं तर. पण असो, काही हरकत नाही, मला आता माहीत पडलंय. तर मग हा व्हिडिओ मेच्या सुट्ट्यांमधला आहे. आम्ही मेच्या सुट्ट्यांमध्ये जुहू चौपाटीला गेलो होतो आणि माझी मोठी मुलगी नव्हती, माझी मोठी मुलगी गावाला गेली होती माझ्या मम्मीकडे. तर तिकडं आम्ही मस्त मस्त व्हिडिओ काढलो. तर तेव्हा मला काहीच माहीत नव्हतं, बस असंच शौक म्हणून व्हिडिओ काढली होती. असं यूट्यूबमध्ये टाकणार असं काहीच विचार केली नव्हती मी. तर तेव्हा हा असे मस्त मस्त व्हिडिओ काढून घेतले. हे व्हिडिओ माझ्या नणंदच्या पोरीने काढला, वर्षाने. वर्षा माझ्या बहिणीवाणी, मैत्रीणवाणी, एक चांगली मैत्रीण बहीण आहे, नणंदची मुलगी आहे माझी. तर मस्त छोट्या मुलींनी पण मस्त एन्जॉय केला तिने. तर आम्ही मस्त एन्जॉय केलो सगळ्यांनी. आणि माझी मोठी मुलगी पण बोलत होती की मला सोडून तुम्ही गेलेत फिरायला. तर हा व्हिडिओ आम्ही ना जुहू चौपाटीला गेलो होतो ना, तेव्हा तिचा व्हिडिओ कॉलिंग आला होता. तर ती अक्षरशः आम्हाला बघून रडायला लागली की मला इकडं सोडून तुम्ही फिरायला गेलेत मस्त. तर सकाळ सकाळपासून तर संध्याकाळ झाला आम्हाला तिथंच सहा सात आठ वाजले. तर मस्त आम्ही तिकडं पावभाजी खाल्लो वगैरे, मस्त एन्जॉय केलो आणि लास्टला नंतर मग मस्त मस्त फोटो काढून घेतलो आम्ही स्वतःच. तर आमचा हार्ट बघा कसं मछलीवाणी दिसतंय, हार्ट नाही मछली. <laughs> तर मग काय, फिरलो आम्ही मस्तपैकी सगळ्यां सगळेजण. तर लास्टला आम्ही चांगले चांगले फोटो काढलो. तर एन्जॉय केलो आम्ही सगळ्यांनी. तर सगळ्यांनी मला सपोर्ट करा. माझे फॉलोअर्स वाढा यूट्यूबचे. कमेंट, लाईक, शेअर, फॉलोअर्स सगळ्यांनी सपोर्ट करा. तर thank you. Okay, bye bye.